सो ही सगळ्यात मोठी थाळी आलेली आहे.
सगळ्यात मोठी थांबा, सगळ्यात मोठी
सो आता ही बिगेस्ट थाळी आली आपली. त्यानंतर त्याच्यामध्ये कोणकोणते आयटम येतात ते बघू आपण.
स्टेटस गुजराती स्पेशल थाली.
ओके, स्टेटस गुजराती स्पेशल थाली. आता बघू काय काय आहे त्यामध्ये. आता मेन्यू यायला सुरुवात झाली. डेझर्ट आयटम आलेत. गुलाबजामुन आहे, खीर आली आहे, गुजराती ढोकला.
प्लेट सजवू दे ना, मग ते कर ना. प्रत्येक आयटमचा तू करत बसणार आहे.
आता आपले ताटामध्ये 4 आयटम आले. 1 2 3 4 5 6, 6 वाट्या बाकी आहेत. त्यानंतर अजून जे ताट आहेत ते भरेल. So wait and watch 31 December party enjoy. हे आपले आलं आहे बाकीचे आयटम. कोणती कोणती आहेत आता भाजी?
हे उंदीर उंदीर
उंदी, ओके, उंदी आली. हे काय?
उंदीर उंदीर
बस ठीक आहे. वाल, ओके. ते
दाल कढी डाळ आहे ना ही?
हां चालेल. हां, दाल कढी, ओके चालेल.
गोड आहे, सगळा गोडच असतो.
Gujarati item go always good. Okay, so almost थाली आपली भरलेली आहे आता. स्वीट स्वीट डाळ, कढी आली आहे, ही वालीची उंधियो, बटाट्याची, आणि हे आपले करंजी आले आहेत, ढोकळा आला आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रीयन म्हणून आपण समजून घ्यायचं करंजी आहे, ते करंजी आहे ती. आपलं मालवणी माणूस हा, त्याच्यामुळे का प्रश्नच येणार नाही. <laughs> हे आपलं मालवणी माणूस आहे. सो फन तर अनलिमिटेड आहे इथे. आता बाकीचं बघू आपण काय काय येत आहे.
टॅमॅटो बटाटा रसवाला आहे, बुंदी आहे, रंगोनी वाल आहे, कॉर्न पनीर व्हाईट सॉस आहे, दही कढी, सुरती दाल, गुलाबजामुन आणि शाही खीर.
ओके, हां, ओके. अरे वा, तुमचं नाव काय? किशोर कडे. दादाने आपल्याला सगळे सांगितले माहिती डिश.
फ्रॉम रायगड.
चपात्या आणि ढेपला आलाय. अजून काय येणार आहे? ओके, दाल कढी येईल. तो फायनली आपली ऑलमोस्ट डिश झालेली आहे कंप्लीट. बघू शकता, सगळ्यांनी सुरू केलं आहे माझ्या मित्रांनी. तो आता आपणही सुरू करूया.